Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. सोलापूर कोठेनगर येथील घटना. ग्रामीण कुट्टा फायनान्स बचतगट यांच्या वसुलीमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळे. प्रशासनाने बारीकीने लक्ष द्यावे आणि योग्य ती कारवाई करावी.
पण समजा तुम्ही लाल शेरा कशाला मारला? तुमचं बंद ठेवलंय का?
मारला मावशी.
मग कोण मारलं?
पेंडिंग मध्ये नाव पडलं तुमच्या गटाचं नाही, त्या पलीकडल्या गटाचं, इकडल्या गटाचं, त्या दिवशी पण नाव
नाही, माझं तर कोणताच गट नाही. मी 100% गॅरंटी.
मी काय म्हणतो,
मला त्यांनी सरळ ग्रामीण कुट्टा म्हणून दाखवलं.
दाखवायला लागले.
फक्त ग्रामीण कुट्ट्याचं 9,000 हे दाखवलं बॅलन्स सहित दाखवलं.
तक्रार घातलेली आहे.
नाही नाही, माझं नाही, तुझं नाही, माझं दोन्ही क्लिअर आहे ना, एवढं एकच आहे.
पेंडिंग.
मग तुम्हाला तिथं मी सांगितले 60,000 आलेलं माझं गेलं.
मी सरांना साहेबांना फोन लावून ते आम्हाला बोलतो काय
ऑफिसला या तुम्ही, ऑफिसला सर्व.
ऑफिसला नाही आम्हाला. ऐका, तुम्ही काय म्हणता, लाल शेरा वरतून आलेला आहे बँकेकडून.
ऑफिसला नाही, काय नाही.
बँकेचं GR द्या की तुमच्या फायनान्सला असं असं लाल
हाय.
नाही, आता कसं आहे, माझं काम आहे इथं.
शेरा पडलेला आहे. बँक कुठली बँक आहे ती मला GR द्या.
ऐका,
आणि दुसरी गोष्ट, 50,000 आम्ही रिन्यू का केलं? कारण आमचं कुठल्या गटात प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आम्ही लाख लाख रुपये त्याला व्याजाला व्याज, चक्री
केलंय.
सर, 8-8 हजार रुपये आम्ही व्याज भरलो.
व्याज लोकं 3 दिवस झाला गॅस आणली नाही ती बाई घरात.
मी काय म्हणतो तुम्हाला, सगळेजण ऑफिसला या.
8 दिवस झालं त्या चुलीवर स्वयंपाक करून खायला लागला, पण तुमचे 300-300 रुपये मी बचत गट भरले.
कामं नाही तर कुठे कुठे हुडकत सर आम्ही कामं हुडकत जातो.
सगळेजण ऑफिसला
कुठल्याच गटाला प्रॉब्लेम नाही, तुमचा एकच गट प्रॉब्लेम.
फक्त माझे 6 गट आहे.
ऑफिसला या, तिथं बोला. मी काय करतो, माझं एक काम आहे तुम्हाला सांगायचं.
मला बी आपल्याला बी व्याजाला व्याज लावले त्यांनी.
तुम्ही नाही म्हणणार
व्याज आणि किती
हिशोब केल्यावर कळालं आपल्याला.
7,000-7,500 व्याज भरलं परवा.
42,000 फिटलेत म्हणतात अजून एवढ्या दिवसापासून मी पैसे भरते 42 म्हणल्यावर काय तर जरा.
तुमचं महिन्याला व्याज दर काय आहे टक्केवारी सांगा बरं मला. हप्त्याची.
ऑफिसला विचार तुम्हाला.
बघा, सांगत नाही.
DM sir आहे तिथं, सगळं तुम्हाला सांगतो.
फक्त 21% बोलते त्यांनी.
तुम्हाला ऑफिसला या
एक मिनिट, तुमचं काम आहे सर, तुमचं काम आहे. आता तुम्ही चालू करताय ना गट हे तर हा, करायले मी.
तुम्ही शूटिंग करताय ना माझी? हा, चालतं.
करायले करायले.
करा, ऑफिसला येऊन सांगा मला.
हा, एक मिनिट. आता ऑफिसला काय गरज आहे?
मी इथं सांगत नाही.
तुम्ही इथं येऊन दिलात.
सांगत नाही.
इथं येऊन दिलात गट, तुम्ही इथंच भरायचं, इथं सगळ्यांना क्लिअर करून सांगायचं.
शूटिंग करून काय करायचं तुमचं?
शूटिंग करायचं म्हणजे हे कसलं बोलता तुम्ही?
सही करायचं.
तुम्ही मला सही करत नाही मी. पहिले तुम्ही मला ते टक्केवारी सांगा महिन्याची.
19.35 आहे.
नाही, आता किती भरलो आम्ही आता चालू झाल्यापासून?
कुठले? केव्हा तुम्ही भरले तुम्ही सांगा मला पैसे.
चालू कर मग बघा.
घ्या तुम्हाला.
गेल्या आठवड्यात फक्त भरले नाही आम्ही, चालू झाल्यापासून भरलो आम्ही. मग त्याची वजा करावं, त्याचं काय तर करावं, काय तर लोकांना चांगलं सांगावं, काय ना पेंटिंग पेंटिंग दाखवायचं म्हणजे
कसं नसतं मावशी?
लाल रेषाच मारून सोडले ते.
कसं असं म्हणजे मला हेच कळत नाही.
आता माझे फक्त पण लाल रेषा दाखवायला
गेल्या लॉकडाऊन
बघा त्यांचं.
42,000 फिटलेत का? कधी काढलाय मी लोन?
आणि ते 7,000
आणि ते सर काय म्हणले मोठे सर, नो केलं तर तुम्हाला कुठंच आम्ही लाल सर
काय म्हणले तुम्हाला काम नाही ना मावशी, 100 रुपयेच भरा.
तुम्ही काय करा, ही गोष्ट ना तिथं बोला, सर बोला, दुसरं काहीच नाही.
बोलता, बोलता, बोलला नाही 100 रुपये का ना मावशी भरा.
सारखा जेलमध्ये टाकणार आहे का मला? बोलला मग तुम्ही म्हणताव की बोलताव की
जेलमध्ये कोण जाते? काय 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 कोण जात नाही जेलमध्ये?
तिथं खायचं तिथं खायला काय करायचं आता?
काय करायचं असं बी झालं हे.
कशाला त्यांनी डायरेक्ट आपलं कुठं होऊ नये म्हणून लाल रेषा मारून टाकलं.
आणि टक्केवारी महिन्याची सांगितली नाही.
लाल
कर म्हणेल बाई.
काय म्हणते
लाल शेरा पडला म्हणजे नसते का?
वाडे म्हणे मग लाल शेरा सुपेरे.
अहो सर,
10 रुपये सुपेरे, 10 रुपयाला विमा कंपनी.
तुम्ही पेंडिंग पैसे भरायला
मला कंपनी नंबर आता या म्हणून डिटेल
सर, 42,000 अजून बाकी आहे. किती फिटलेत माझे? तेवढेच फिटलेत का? कधी मी लोन काढलाय?
दे दे भाई, ऑफिस का लक्षात नंबर ऑफिस
तुम्ही काय ऑफिसला पासबुक ते सगळं तुम्हाला
काय करायचं सगळेजण
गाडा बी
ह्याच्यात काय म्हणून जाता तुम्ही ऑफिसला या, ऑफिसला या.
स्टेटमेंटला असते का नसते?
तुम्ही
हप्ते तुम्ही इथं मांडताव ना, ह्याच्यात का बरं हिशोब तुमचा येत नाही? मला हेच कळत नाही.
स्टेटमेंट तुम्हाला इथं का ऑनलाईन आहे का?
आमच्या तुम्ही कार्डावर मांडून जायला पाहिजे की एवढं हप्ता दिला की तुम्ही कार्डावर का मांडत नाही आमच्या?
कुठल्या?
आमच्या ते दिलेल्या ह्याच्यावर.
हे कार्ड तर उगं वाया गेलेले आहेत.
हे कार्डावर का मांडून देत नाही तुम्ही आमचे हप्ते?
चार कार्ड झाले, तीन
रेग्युलर हप्ते भरा तुम्हाला
अहो सर, फक्त 6 हप्ते.
अहो, 6 महिने एक हप्ता भरला तरी रेग्युलर पडतंय मावशी.
कसं काय असं? मग आमचा घोळ कधी आलेला ना, आम्हाला कसं कळणार तुम्ही एवढं भरायला ना तुम्ही काय
पण मी दाखली तवलर कार्ड
ठीक आहे.
कसं आहे एक तर तुम्हाला सांगतो, येण्याबद्दल काय बोलत नाही, पण अडचण
ऐका की
लाख रुपये भरल्यावर
सर, लाख लाख रुपये आम्हाला हे झालं पेंटिंग.
तिला भरले तरी त्याच्यातच, मी भरले तरी त्याच्यातच.
कसं असतं माहिती आहे तुम्हाला, मी आता सांगितलं बघा.
हिशोबात देत नाही. आता टक्केवारी बी सांगी नाही.
गटच नाही भरल्यावर काय करणार?
तुम्ही ते पैसे भरा.
तुझी महिन्याची टक्केवारी काय आहे ते बी सांगी ना. 2% आहे, 1% आहे.
अहो, ऐका, अजून व्याज कमी झाले कंपनीच्या, अजून व्याज कमी झाले.
घेतले तुम्हाला कसं काय
ही कंपनीचं व्याज आहे का?
नुसतं कमी झालं म्हणजे वाढतच चाललं.
हवा.
21%च म्हणताय, 21%च म्हणताय.
इथं व्याज असते.
आणि इकडे वाढतच चालले.
हे व्याज असतं तुम्हाला सांग तुम्हाला. हा, 19 आणि 35. आता माझ्या तोंडावरून तुम्हाला ऐकून घ्यायचंय का?
हे 50,000 तुम्ही दिलाव ना, आम्ही वन टाइम भरायला आलो ना तेव्हा हे गेम केली तुम्ही सगळ्यांनी. काय तुमच्या मॅनेजरनी आमचा हिशोब भरूनच घेतला नाही. माझ्या नवऱ्याला विचारा.
ते तुमचे 50,000 दिलेले, तुम्हाला दिलेले की 5% दिलेले की पासबुक दिलेलं नाही का?
हे नंतरचा हिशोब, आधीचा 21%नीच आहे ना, मग 40,000चा.
नाही ना, ते 21% पहिलं व्याज, पुन्हा व्याज कमी झालेलं आहे मावशी.
हे 50चा नंतर केला 19 पॉईंट.
पुन्हा कंपनीचं व्याज कमी झालेलं आहे.
हा, यांना बोलून फायदा नाही हो.
उपयोग नाही, ते मॅनेजरची फाडा लागते जाऊन तिथं गोंधळ घालावा लागतो, तेव्हा ती वटणीवर येत असते. यांना बोलून काही पण कामगार माणूस आहे, यांना बोलून काय उपयोग आहे?
काय ते आमचं व्यवस्थित ते लाल शेरा निघाला पाहिजे. ते माझं बी आणि ह्यांचं बी, ते बी काय ते रिन्यू करून काय दाखवता ते कुठल्याच गटात शेरा नाही पाहिजे मला.
मी तुम्हाला सांगितलंय. ऐका, तुम्हाला काय सांगितलंय? पैसे भरा, लाल शिरा मला निघतो.
पैसे होत नाही, रिन्यू करूनच मी करणार होते ते एकच चालू.
रिन्यू करा. तुम्हाला का लोन
ते मॅनेजरला परवा सांगितलंय मी.
हा.
काय असेल ते आम्ही हप्ता भरू, आम्हाला कुठलाच गट भरणं होत नाही, कारण रिक्षावर आमचा धंदा आहे, होत नाही. 200-300 धंदा बी होत नाही आमचा.
रेग्युलर हप्ते घ्या म्हणलं ती पण नाही. आज इथं लोकांच्या धान्याची वरडाओरड व्हायला लागली.
तुम्ही
आम्हाला ते 300 रुपये भरलेले पावती दिले ते.
गट घ्यायचा का?
तुम्ही ते पावती बी दिले नाही आम्हाला.
भरता का पैसे मावशी?
300 रुपये दिलेला पावती दिले तर तुम्ही ते पावती बी दिले नाही आम्हाला.
आम्हाला असं मोबाईलवर पावती देते ते.
पावती देते तेवढं 300 रुपये तुम्ही भरा लागला लॉकडाऊन मध्ये सर सांगून गेलं आम्हाला.
त्यांचं लक्ष नाही, ते असं हे असते कॅशबॅक.
हा.
पेंटिंग किती यांचं?
त्यांनी
नाही, ते आपल्याकडे हे नसतं, हा?
हा? यांचं किती दाखवला तुम्ही?
दाखवला.
तुमचं पेंडिंग.
तुझं बघा 42,000 काय तर त्यांनी हिशोब दाखवलाय बघ, 50,000 उचलली होती तू.
तुम्हाला काय स्टेटमेंट आणून देतो, तुम्ही केव्हा हप्ते भरलेत काय करायचं, स्टेटमेंट आणून देणार, तुमचं इथं नाव
बरोबर आहे?
आता ते किती राहिले तुम्ही बघा बरं.
आहे का ते बघायचं आणि बघायचं.
नाही, हिशोब द्या आम्हाला.
म्हणजे काय तुम्हाला सांगायचं सांगा.
म्हणजे कटलेले हप्ते.
आता यांचं भरले किती आणि कटलेलं किती आणि रक्कम किती उरली आणि किती गेलं?
पाच हजार शेहेचाळीस रुपये 5846 रुपये तुमचं पेंडिंग आहे.
आणि फेड किती झाली?
तुमचं पासबुक दिलंय की हो?
ह्याच्यावर तर मांडलेलंच नाहीये मग.
पासबुक दिलं नाही का? तिथं मांडलेलं आहे की जेवढे हप्ते भरले तुम्ही तेवढे मांडलंच.
आत्ता मांडलं का?
आणि पुन्हा आता तो म्हणलो.
ह्याच्यावर तुम्ही मांडलं नाही, त्यावर मांडलं.
अहो ती रेग्युलर हप्ते ही आहेत ना, पासबुक आहेत ना.
ते पहिला
पण ज्या दिवशी तुम्ही बंद केलं तेव्हा पण कशाला मांडू मी तिथं?
हो सर, माझं किती आहे सांगा पेंडिंग.
दाखवा इकडे.
पत्ता नाही.
माझा हप्ते सगळं तुम्हाला किती द्यायचे ते सांगा.
दाखवा तिथं असं.
त्यांनी तेच सांगताय, आपण सारखं त्याला हेच करता.
जा इकडे सांगतो.
सांगा हे. 42,000 त्या दिवशी निघालं बघ.
हा, तिथं 42 निघाले.
16,331 हप्ता आहे.
इथपर्यंत भरले तुम्ही.
16,000 नाही ते हप्ता किती राहिला
किती झाले ते?
तुमचं तुमचं 16,831.
सांगा.
मे ना का लॉकडाऊन?
14 हप्ते भरले होते.
14.
एप्रिल ना भाडे.
एप्रिल एवढं कधी ना, एप्रिललाच बंद होणार.
बंधन ते कुठे रेग्युलर
माझा हप्ते किती राहिले सर सांगा.
एप्रिललाच बंद
31 डिसेंबरला काढले हो का? तारीख पण असते इथं.
बंद आहे. 12 एप्रिललाच बंद आहे.
सगळंच असतं.
हा, तेव्हा काढले.
31 डिसेंबरला.
केलं नाही का तेव्हा?
माझं किती
6 जानेवारीला पहिला हप्ता आला.
त्यांची रक्कम किती उरली ते सांगा, ह्यांची रक्कम.
दोन्ही मिळून 16,000 रुपये भरायचे का मी?
हे
बसून विचारा की असं काय कसं
पेंडिंग
हो, खाली बसा. खुर्चीवर बसा की मग.
बसून विचारा आता मी कसं विचारले तसं.
हे जाऊन रक्कम किती उरली?
मग असं टिकू नका.
पेंडिंग जर सोडून म्हणलं ना 36,421 रुपये मुद्दल सहित.
हा, पेंडिंग.
मुद्दल बरं का आजची. हा, मुद्दल फक्त सांगाल तुम्हाला मी. आज आता आज जर भरले तर तेवढे भरावे लागतात. उद्या जर वाढव गेलं तर तुम्हाला ही व्याजच असते ना 19 35.
आता व्याज तर नाहीच म्हणतात.
गटाचं व्याज म्हणतो मी तुम्हाला, लॉकडाऊनचं व्याज नाहीये, गटाचं व्याज. तुम्ही कसं भरता हप्ते माहितीये? व्याज आणि मुद्दल गटाचं भरता ना, तसा नियम आहे ना, तर तसं भरत असतात फक्त मुद्दलचे आजचे तर मग
आता मी काय करणार सर, माझ्या हातून तर एवढं होणार नाही, फक्त दोन दोन हप्ते कव्हर करणार.
चालू झालं 3-4 हप्ते म्हणजे क्लिअर करून टाका.
3-4 हप्त्यामध्ये कव्हर रक्कम किती राहिली?
तुमचे पेंडिंग आहेत पैसे बघा 5,836 रुपये.
आजच्या सहित.
आजच्या सहित.
सर मला सांगा.
माझी 2020 पत्ता नाही, पत्ता नाही. मी 44,256 रुपये 12 एप्रिल टाका व्याज
आता आमचं काय करा माहिती का दोघीच, आम्ही किती भरले तो हिशोब, त्यात व्याज मुद्दल किती गेलं हा, आणि
ते सांगा.
10 हप्ते राहिले तुमच्यावर, 10 हप्ते. हा.
पेंटिंग आम्ही किती भरायचं हे सगळं मला हिशोब पाहिजे.
तुम्ही गेले चालतात मावशी, तुम्ही विचारले काय मग?
आलंय तिथं, आलंय, आम्हाला जास्त वाटायला म्हणून तर तुम्हाला विचारलं.
हं? आता मी तिथं ऑनलाईन सांगणार, मला इथं बिनबघता कसं सांगता?
हा, यायले, यायले, निघाले डबा बांधले.
पिशवी आण गं ती.
हॅलो सर, मला सांगा. हा, फोन लावते, एक 5-10 मिनिटं उशीर होईल म्हणून, हा?
माझं नाव माझं 44,000
नाही नाही निघाले, पण एका वेळेस तिथे
कपाटात आहे ती सोन्याची पिशवी.
ते पण निमटीत वेगळा.
8,248 रुपये. तुम्ही यांच्यापेक्षा एक जास्त हप्ता भरलेला वाटतं, बरोबर?
कार्ड आणि ते आहे बघ.
तुम्ही भरलेला जास्त हप्ता आणि तुमचे 7,548 रुपये आजच्या साईज पेंडिंग.
आज भरलं की?
कमी
आणि ते मला सांगा की सर, काय थंडी वाजायला लागली तुम्हाला?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.